तुम्हासनी बघायचंय बघायचंय तुम्हासनी. हं. अ, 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 अ. कसं?
हे भास हो कुणाचे नाही जगाचे.
मला वेड लागले प्रेमाचे.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके
Audio Jungle.
Okay okay मित्रांनो मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती, अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आले. अलाइट मोशन तुमच्याकडे नसेल आपल्या टेलिग्रामला जॉईन करा, तिथं न्यू व्हर्जन तुम्हाला दिलेलं आहे. ओके, पिन करून ठेवलं आहे. ओके, बीटमार्क स्क्रिप्ट इम्पोर्ट करून घ्या आणि इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम आला तर मॅक्सिमलचा यूज करू शकता. ओके, तर सॉन्ग देखील आवाज येत नसेल तुम्हाला इथं अशा बाण दिसेल, तर आवाज येत नसेल तर तुम्ही सॉन्ग दिला असेल तिथे प्लसवरती जाऊन इथं ॲड करू शकता. ओके, तर इथं मी सगळे हाईट दिले आहेत. ओके, ते ऑन करा, डोळ्या बघू शकता हाईट आहेत ते ऑन करा, प्रोजेक्ट आपल्याला दिसायला लागतील. ओके, तर बघू शकता. आणि आजचा इथे ॲनिमेशनचा आपण खेळ बघणार आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. मी शेवटला ते तुमचा ॲनिमेशनचा खेळ आहे ते मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे, कारण का एंडपर्यंत बघा. आणि आजच्या व्हिडिओला मित्रांनो लाईक झालंच पाहिजे. ओके, कारण का खूप तास आहे ते मला दोन तास आहे ते मित्रांनो तयार कराय गेलेलं आहे. ओके, तुम्ही काय लगेच काय करता, डाउनलोड मारून तयार करता, कारण आम्हाला इथे मित्रांनो तयार करायला दोन तास जाते. ओके, तर बघू शकता प्रॉपर आपण ॲड केलेला. तुम्हाला ते एकच प्रॉब्लेम येईल येईल किंवा येणार नाही. ओके, तर काय करायचं, एक नंबरच्या ग्रु दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, टेक्स्ट दिलं आहे, टेक्स्टवरती क्लिक करून ते तुम्हाला कलर तुम्ही तुमचा विषय पण ठेवू शकता. आणि तुम्ही फॉन्ट एक दिलेला असेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही सॉरी आपण टेक्स्टवरती गेलेलो आहे. ओके, तर इथं तुम्हाला इथं एक काय इथं लोचा एक दिसतंय बघू शकता, तुम्हाला एक टेक्स्ट दिलेला अशा प्रकारे हे टेक्स्ट तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर इथं तुम्हाला आणखीन एकदा मी दाखवतो. ओके, तर इथं बघू शकता. तर काय करायचं, रोबोट रेग्युलरवरती क्लिक केल्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला काय करायचं, इथं तर इम्पोर्टवरती क्लिक करून तुम्हाला मी फॉन्ट दिला असेल, डाउनलोडमध्ये पडला असेल, ही फॉन्ट ॲड करून घ्यायचं. मी त्या ऑलरेडी ॲड करून घेतलेलं आहे, बघू शकता इथं. ओके, तर केल्यानंतर आता काय करायचं, इथून तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तुमच्या पोरं आज बॉयज आणि गर्ल्स देखील बोलू शकता, काय अडचण आहे. आणि बाहेर थोडा आवाज ते समजून घ्या. ओके, वारा आलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला ग्रुप एडिट करायचं. सर्वात आधी एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवर जायचं आहे. आता बघू शकता तुम्हाला इथं थोडं लईच वारा आलेलं आहे, काय अडचण नाही. ओके, ते इग्नोर करा. ओके, ओके, आता काय करायचं आहे, इथं प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता तुम्हाला बघू शकता हा फोटो दिला असेल. ओके, बनीचा आहे, मी ते घेतलेलं आहे. ही फोटोला इथं वाढल्यानंतर लॉंग प्रेस करून आपले पी एन जी बघू शकता, आपले म्हणजे लोगो आहे त्याच्या खाली इथं ॲड करून तर तुमचा फेस बरोबर दाखवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आणखी एकदा तुम्हाला दाखवतो, बघू शकता. तर प्लसवरती जातो, मीडियामध्ये जातो, हा घेतो, इथं वाढतो, वाढवतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. आणि कमेंट मित्रांनो मित्रांनो आलीच पाहिजे, कारण का जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे केलं, चारही मी ग्रुप एडिट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, बघू शकता मी ग्रुप एडिट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे यायचं आहे, सॉरी इथं आणखीन एक आपला ग्रुप राहिलेला आहे. ओके, तर मी ती ॲड करून घेतो. ओके, बघू शकता कोणता घेऊ, हा घेतो. ओके, सॉरी आपला इमेज इथं आहे. तर डेमोमध्ये मित्रांनो दाखवलं असेल, इथं तयार करताना मागे पुढे होतील, अडचण नाही. ओके, तर तुम्ही काळजी शी घ्या, समजावून घ्या. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे टेन्शन तुमच्या मोबाईलला, कारण का तुम्ही लाईक सबस्क्राईब करणं आजकाल लाईक पण येणं झालं. ओके, आता इथून पुढे जा, इथं ग्रुप एडिट केलं आहे, इथे यायचं बरोबर डबल बीटपाशी सोळा पॉईंट अठ्ठावीस पैसे प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, एक पेन फोटो घ्यायचा आहे, इथंवर वाढवायचा आहे, तीन डॉट कंपाऊंडच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यालाच खाली ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे. ओके, काही करायचं नाही, पुढे यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं दुसरा फोटो मी घेतलेला आहे. ओके, तर तुमचं मैत्रिणी बनवू शकता, काय अडचण नाही. ओके, तुमच्याकडे तुमचा फोटो नसेल तर तुम्ही मैत्रिणीचं देखील ई करू शकता आणि आपल्या इंस्टाग्रामला देखील सपोर्ट द्या. ओके, आता काय करायचं, आपण इतकं झालेलं आहे, आपण आता इफेक्टचा अप्लाय करायचं आहे, बॅक यायचं आहे, बॅक बॅक आल्यानंतर एक वीस आपला सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्या. एक नंबरचा जो काही इफेक्ट आहे तो कॉपी करा. ओके, तो कॉपी केल्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता आपण इफेक्ट पेस्ट केल्यानंतर ॲनिमेशनचा खेळ बघणार आहे, इथून व्हिडिओ सोडून जाऊ नका. ओके, तर स्किप देखील करू नका. एक नंबरच्या फोटोवरती पेस्ट करायचं. आता चेंजेस बघू शकता, मोशन ब्लर इफेक्ट असू दे, हे युनिटी आणि दो दोन्ही काढून टाकायचे. ओके, आता तुम्हाला हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा नाही, कारण का आपण नेहमीसारखं इथं पेस्ट करायचं नाही, त्याला दुसरा आहे. परत नाही तर प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिला असेल, तुम्हाला माहीत असेल की हा व्हिडिओ इफेक्ट आहे एक, याला काय करायचं आहे, स्क्रीनवरती जाऊन तर निलोड इफेक्ट द्यायचा आहे, बिल्डिंग ऑपोजिट. ओके, हे तेवढं इफेक्ट कॉपी करायचा. ओके, तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, जबरदस्त होणार आहे, व्हायरल करून टाका आजचा व्हिडिओ देखील. ओके, आता दुसरा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, आता आपण सेकंड इफेक्ट पॅकमध्ये नंतर यायचं आहे, आपलं ॲनिमेशन खेळ झाल्यानंतर यायचं आहे. ओके, तेव्हा ॲनिमेशनला आपला इफेक्ट टाकायचा आहे. ओके, बघू शकतो अशा पद्धत टाकलेला आहे. आता आपल्याला यायचं मित्रांनो ॲनिमेशन बघायचं आहे. ओके, तर आता मित्रांनो ॲनिमेशन बघायचं तयार आहे का? ओके, तर बघू शकता आता आपण ॲनिमेशन बघणार आहोत. इथून पुढं काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ओके, जस्ट एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, इथं मूवमध्ये जायचं. ओके, इथं थो इथं प्लस की द्यायचं, इथं प्लसचं बटन दिसलं, प्लस की द्यायची, इथे एक सॉरी इथे एक गेल्यानंतर थोडं पुढे या, थोडं पुढं आल्यानंतर बो सॉरी आपल्याला इथे एक काम करायचं राहिले, प्लस की काढा, शे इथे वरती ढकला सर्वात आधी. ओके, पूर्ण ढकलायचं, इथे एक प्लस की द्यायचे, आणि इथे एक द्यायची. ही प्लस काय ते मित्रांनो खाली येणार आहे. इथं बरोबर तुम्हाला एक पट्टी दिसेल, वळंब्यात घ्या. ओके, पट्टी दिसत आहे, बघू शकता. आता इथे एक आणि एक पट्टी दिसणार आहे. ओके, बघू शकता प्लस दिसलं. आता काय करायचं आहे, थोडं इकडे पुढे यायचं आहे तुम्हाला, इथं या बीटपाशी थोडं पुढे यायचं आहे आणि इकडं आपल्याला प्रॉपर इकडं अशा प्रकारे बघू शकता मी इकडं फिरवलेलं आहे. ओके, फिरवल्यानंतर याला आता तुम्हाला माहीत असेल नेहमीप्रमाणे हा ग्राफ खाली जाणार आहे. ओके, हा ग्राफ खाली गेलेला आहे. ग्राफ मित्रांनो लावायला विसरू नका, कारण का व्हिडिओ स्लो मोशन येणार नाही. ओके, तर आप बघू शकता अशा प्रकारे येईल, अशा प्रकारे जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला, शी इकडे ढकलायची आहे. ओके, तर बघू शकता आपण इकडे ढकललेलं आहे. आता काय करायचं, इथे प्लस की द्यायची, ही ही इकडे घ्यायची आहे. ओके, इथं प्लस की. ओके, ही गेल्यानंतर आता काय करायचं, ही ही जाईल वर. ओके, तर बरोबर तो हा हा प्लस के आहे ते वरती जाणार आहे इकडं, पूर्णपणे ढकला, ज-, जरा पण दिसता कामा नाही असा पीस. ओके, तर बघू शकता ह्याला ग्राफ लावतो मी, व्यवस्थित तुम्ही करा. ओके, आता दुसरा आपण प्लस की बघायचे. ओके, आता हा प्लस के आहे ते बघू शकता. ओके, इथंपर्यंत बघितलं आहे, आता लास्टपर्यंत बघा, दोनच राहिले. प्लस इथे जायचं एक नंबरच्या ग्रुपवरती, ही ग्रुप इकडे ढकलायचं आहे. ओके, ढकलल्यानंतर काय करायचं आहे, इथं काय करायचं, सॉरी आपला ही ग्रुप आहे ते खाली जाणार आहे. ओके, थोडं गडबड झालं आहे. ओके, तर काय अडचण नाही, व्यवस्थित अशा प्रकारे शिका. ओके, तर इथे एक प्लस की द्यायचं आहे आणि इथे एक आहे, इथं बरोबर करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे उलटा आपण तिथे केलेलं, इथं पट्टी आलेलं आहे. ओके, आल्यानंतर काय करायचं, आता ही प्लस की बघू शकता इकडे जाणार आहे. ओके, इकडे गेली. ओके, बघू शकता प्रॉपर गेल्या. आता काय करायचं, इथं आपण वळंब्याला हे लावायचं आहे, ग्राफ लावायचा आहे, वळंब्यात करून घ्या. ओके, आता काय करायचं, आपलं ही फोटो मित्रांनो तुम्हाला माहीत असेल इकडे गेलेलं. आता आपण याला कसं करायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचे. ओके, इथे एक द्यायचे, अशा प्रकारे येईल. आली. ओके, आल्यानंतर काय करायचं, याला आपण इथं खाली सेट करून घ्यायचे. ओके, खालीच असणार आहे. ओके, तर खाली गेल्यानंतर काय करायचं आहे, ह्याला ग्राफ लावायचा आहे खाली. खाली लावल्यानंतर इथं आपण वरती घ्यायचे. ओके, झालं. सिम्पल अशा प्रकारे ॲनिमेशन आहे. तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला नक्कीच समजून जाईल. ओके, आणि जरा आणि जरा देखील तुम्ही व्हिडिओ स्किप केला असेल तर पुन्हा बघा. ओके, आता काय करायचं आहे, प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं. तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल, सॉरी हाच व्हिडिओ का सारखा येते. ओके, तर प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, बटरफ्लाय व्हिडिओ दिला आहे तर तुम्ही हा ग्रुप पशी इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके, आता काय करायचं आहे, तुम्हाला इथं टाईमलाईन थोडं कमी दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करा आणि इथं डबल बीटपाशी आहे, इथं तुम्हाला टाईमलाईनचं ऑप्शन दिसेल. टाईमलाईन थोडं वाढवा. ओके, थोडं तुम्ही वाढवतो, एक्स्ट्रा कट करतो, तीन डॉट फिल कंपोजच्यावरती क्लिक करतो, बिल्डिंग आपण लाईटरनं स्किन देतो. ओके, स्किन दिल्यामुळं काय होईल, एकदम जबरदस्त ॲट्रॅक्टिव्ह व्हिडिओ दिसेल. आणि ते साऊंड मात्र मित्रांनो पूर्ण कमी करा, कारण का साऊंड आहे त्याला. ओके, तर बघू शकता एकदम जबरदस्त. आता इफेक्ट कॉपी करायचं, बॅक यायचं आहे. आता बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, इथे तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, थोडं लईच वारा आलेलं आहे.
ओके, आपण काय करायचं आता ॲनिमेशन दिले ग्रुप वन ग्रुप वनला हा इफेक्ट पेस्ट करा. ओके, तर ग्रुप वन ग्रुप वनला हा इफेक्ट पेस्ट करा. लईच वारा आले कारण का पाऊस येतो काय मलाच कळना. ओके, कारण का मी तर रेकॉर्ड करत आहे गच्चीवर आमच्या यांच्या घरात घरापासलं. ओके, शेजाऱ्यांच्या घराची मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तर देखील बघू शकता. हा लास्टला दोनला देऊ नका. ओके, आता व्हिडिओचा एक कंप्लीट एक्सपोर्टवरती क्लिक करून सेव्हन्टीन ठेवून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायचं. तर मित्रांनो आज थोडंसं पुढचा व्हिडिओ जास्त कमी करा, तो पण बाकी चॅनल बघत राहा, तो पण क्रिएटर बनला. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.